मित्र हो, कुठल्याही गोष्टीचा किंवा कुणाच्या वागण्याचा एक अंत असतो, एक सीमा असते आणि ती सीमा ओलांडून तुम्ही पुढे जाण्याचा जर का अघोरी प्रयत्न केला तर ते कधी आपल्या कुटुंबातील किंवा अगदी जवळच्या लोकांना देखील फार काही आवडत नसतं, हे लक्षात घ्या. तसाच काहीसा प्रकार सध्या महाराष्ट्रातील राजकारणात घडतो आहे गेले काही दिवस. आणि हा प्रकार घडवून आणणारे ते कोण आहेत? ते आहेत मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस. असं हे मत माझं अजिबात नाही बरं का, असं चक्क भाजपा समर्थक एक गृहस्थ म्हणतायत. मित्र हो, विषय आहे देवेन्द्रफडणविस यांच्या राजकीय कार्यपद्धतीचा. भाजपा समर्थक रघुनंदन भागवत एका वर्तमानपत्रासाठी कॉलम लिहितात, लेखन करतात. ते म्हणतात, देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही. आता ते पाप कुठलं? रघुनंदन भागवत यांच्या म्हणण्यानुसार नेमकं कोणतं पाप देवेन्द्रफडणविस साहेब यांनी केलं आहे ते मित्र हो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आज जरा विशेष भाग आहे, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. गेल्या 4-5 दिवसांपूर्वी नाशिकचे sudhakarbadgujar नाव आपल्या लक्षात आलं असेल, वाचलं असेल, ऐकलं असेल. या बडगुजर साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला काही दिवस अगोदर. सुधाकर बडगुजर हे यापूर्वी आपल्याला ठाऊक असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात ते होते. बडगुजर हे शिवसेनेसोबत असताना त्यांनी अनेक पद भूषविले, अनेक वर्ष शिवसेनेसोबत ते राहिले, परंतु त्यांच्या अनेक तक्रारी भाजपाकडून शिवसेनेकडे वारंवार येत गेल्याने तेव्हा शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी झाली होती. हा पूर्वीचा विषय आहे. मुंबईच्या भाईगिरीतील सलीम कुत्ता, आपण नाव ऐकलं असेल, यांच्याशी देखील त्यांचा संपर्क होता असे आरोप त्यांच्यावर होते. मित्र हो, एकूणच त्यांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी क्षेत्राशी संबंधित होती असं वारंवार बोलल्या जात होतं, तशा बातम्या बाहेर येत होत्या. त्यांच्यावर फक्त 1-2 गुन्हे नव्हे तर एकूण 29 गुन्हे पोलिसात दाखल आहेत. शिवसेनेत असताना याच सुधाकर बडगुजर या व्यक्तीवर खुद्द देवेन्द्रफडणविस साहेब हे आरोप करायचे, जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा.
शिवसेनेत जेव्हा बडगुजर होते तेव्हाचा हा प्रकार आहे मित्र. नेत्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे फडणवीस थेट शिवसेनेलाच वारंवार टार्गेट करायचे आणि सतत सभागृहात हा मुद्दा नेहमीच लावून धरायचे. तेव्हाचा त्यांचा आकांड तांडव आपल्यापैकी महाराष्ट्रात अनेकांनी पाहिला असेल. विरोधी पक्षनेते असताना चक्क पुराव्यानिशी खूप सारा असा कागदांचा जथ्था ते घेऊन यायचे, ढीगच घेऊन यायचे आणि ते टीव्ही डिबेटमध्ये किंवा सभागृहात थेट बोलायचे, आरोप करायचे. आपल्याला ठाऊक असेलच. परंतु आज चित्र बदललं आहे. आज मात्र तो मी नव्हेच या भूमिकेत देवेंद्रजी आले आहेत असं अनेकांचं मत आहे महाराष्ट्रात. परंतु आता मात्र स्वतःची सत्ता असताना चित्र बदललं आहे. खुद्द देवेन्द्रफडणविस यांनी या sudhakarbadgujar यांना आपला पक्ष भाजप, या भाजपात त्यांना पक्षप्रवेश दिला आहे 4-5 दिवस आधी. त्यामुळे हल्ली हा विषय सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत आहे. जोरात हा विषय सध्या मीडियावर सुरू आहे. त्यामुळे भाजपाचे कट्टर समर्थक रघुनंदन भागवत यांनी अतिशय स्पष्टपणे, परखडपणे एक लेख लिहिला आणि तो प्रकाशित देखील झाला आणि हल्ली हा लेख महाराष्ट्रभर सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला आहे. रघुनंदन भागवत म्हणतात, हे घोर पाप आहे. एवढंच नाही तर आणखी ते काय म्हणतात, काय लिहितात, लक्षपूर्वक ऐका. ते म्हणतात, ज्या काळात भाजपाची अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती, वाईट परिस्थिती होती, अहो निवडणुकांमध्ये भाजपाच्या अनेक उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होऊ नये या भीतीने, यासाठी भाजपाचे पूर्वीचे नेते हे अहोरात्र मेहनत घ्यायचे, अर्थात कार्यकर्ते. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच भाजपा हा पक्ष जिवंत राहिला. जे निष्ठावंत भाजपाचे समर्थक होते ते त्यांच्या प्रयत्नांमुळे. आणि त्यापैकी अनेक नेते हे तत्वनिष्ठ होते त्यावेळी, हे आपणही पाहिलं आहे. आपल्या सोज्वळ विचारधारेशी ते तडजोड कधीच करत नव्हते. परंतु आज त्यापैकी अनेक नेते, अनेक भाजपाचे कार्यकर्ते, अनेक समर्थक हयात नसतील आणि आज भाजपाचे अतिशय चांगले दिवस आले आहेत. अख्खा देश बघतो आहे. अशा वेळी ते सर्व स्वर्गातून बघत असतील असं ते भागवत म्हणतात. तर ते म्हणत असतील की देवेंद्रजी, जे पाप आज तुमच्या हातून घडते आहे या पापाला ते क्षमा करणार नाहीत. कोण? दिवंगत भाजप समर्थक किंवा नेते. या व्यतिरिक्त आणखी काही सूचना भागवतांनी, अनेक सूचना फडणवीसांना केल्या आहेत त्या लेखाच्या निमित्ताने. ते पुढे लिहितात, भाजपासोबत अनेक वर्ष एकनिष्ठ राहिलेले अनेक कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रात आणि ते आजही सतरंजाच उचलत आहेत. त्यांची वर्णी केव्हा लागणार?
त्यांना खुर्च्या केव्हा मिळणार हा देखील प्रश्न raghunandanbhagwat यांनी विचारला आहे. आता त्यापैकी भाजपाचे ज्येष्ठ प्रवक्ते माधव भंडारी यांचं नाव देखील त्यांनी प्रामुख्याने त्यामध्ये लिहिलेलं आहे. आता हा त्यांचा लेख व्हायरल झाल्याने अनेकांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या असतीलच, साहजिक आहे. परंतु एका यूट्यूब चॅनलवर मी स्वतः एक मुलाखत त्यांची बघितली. त्यांना या विषयावर चर्चा करण्यासाठी त्या डिबेटमध्ये आमंत्रित केलं तेव्हा मात्र ते फार काही स्पष्टपणे बोलताना दिसले नाही. जसं परखडपणे स्पष्ट मत त्यांनी त्या लेखामध्ये मांडलं तसं ते लाईव्ह बोलले नाहीत. अर्थात मित्र हो, भाजपाचे आज बदललेले तत्व किंवा त्यांच्या अशा कार्यपद्धतीमुळे अनेक तत्वनिष्ठ ज्येष्ठ भाजपा समर्थकांना स्पष्ट बोलण्यासाठी अडचण निर्माण होत आहे, असं त्या चर्चेतून त्यांच्या पुढे आलं. नंतर पुन्हा अँकरने एक प्रश्न केला त्यांना, अजित पवार यांच्याबद्दलचा sudhakarbadgujar यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने तुम्ही लिहिलं, परंतु अजितदादा पवार यांच्यावर देखील तुम्ही 70,000 कोटींच्या घोटाळ्यावर आरोप करायचे, कोण? पूर्वी फडणवीस, मग त्यांना तुम्ही कसं काय जवळ केलं असा प्रश्न त्या भागवतांना केला. असा प्रश्न केल्याबरोबर पुन्हा ते आणखी अडचणीत आले आणि म्हणाले, ती एक राजकीय तडजोड होती, राजकारणातील हे सर्व राजकारणात असल्यावरती हे सर्व करावं लागतं, अशा पद्धतीनेही वागावं लागतं, एवढं बोलून त्यांनी चर्चेचा गाशा गुंडाळला. मित्र हो, यावरून एक गोष्ट मात्र या निमित्ताने स्पष्ट होताना दिसत आहे, लक्षात घ्या की अनेक ज्येष्ठ भाजपा समर्थकांची अतिशय गोची झाली आहे. त्यांना आवडत नसलं तरी ते बाहेर बोलू शकत नाही जाहीरपणे. त्यामुळे आपल्याच कुटुंबातील लोकांची नाराजी पत्करून देवेंद्रफडणवीस साहेब पुढे जात आहेत का, हा फार मोठा प्रश्न या निमित्ताने महाराष्ट्रात उपस्थित होतो आहे. मित्रांनो, शेवटी सत्तेसाठी काही पण वाटेल ते हाच एक नारा सध्या तरुण भाजपाचा, नवतरुण भाजपाचा असावा असं सर्वसाधारण दिसतं. कारण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण अतिशय तापलं आहे हे आपल्याला ठाऊक आहे. अनेक अशा घडामोडी होत आहेत महाराष्ट्रात, घडत आहेत, ज्या घडामोडी या महाराष्ट्राने यापूर्वी कधीही बघितल्या नाहीत आणि अशा चर्चेला सध्या महाराष्ट्रात उधाण आलं आहे. मग ते एकनाथ शिंदेंची आयात असो किंवा अजित पवार साहेबांची आयात असो किंवा काल परवाचा sudhakarbadgujar या गुन्हेगार प्रवृत्तीच्या नेत्याचा भाजपात पक्षप्रवेश असो, या सर्व गोष्टी सातत्याने सध्या महाराष्ट्रात घडत आहे.
त्यामुळे दिवसेंदिवस देवेंद्रफडणवीस यांची प्रतिमा धोक्यात आहे का, या प्रश्नाचे उत्तर मित्र हो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेवटी तुमचेही अंदाज अनेकदा अचूक असतात बरं का, कारण मी प्रत्येक कमेंट वाचत असतो दररोज आणि आपल्या रिनेश रंजन चॅनलवर निगेटिव्ह कमेंट फार नगण्य येतात, अतिशय कमी असतात, थोडक्या तुरळक असतात. मी त्या कमेंट देखील वाचत असतो, कारण प्रत्येकाची विचारसरणी एकसारखी असू शकत नाही. त्यामुळे त्यांचंही स्वागतच आहे, त्यांचंही स्वतःचं आपलं मत आहे. तर अशी गोष्ट आहे मित्र हो. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं प्रेम भरपूर महाराष्ट्रात मला प्राप्त होत आहे आणि हे चॅनल पुढे पुढे जात आहे केवळ तुमच्या आशीर्वादाने. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.